मित्रांनो बघू शकता हरियाणाच्या म्हशी घोडेगाव बाजारात आलेली विक्रीसाठी आहे. नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज आपण घोडेगाव बाजारात आलो आणि भाकड म्हशींच्या दावणीवर आलेलो आहेत आणि शकील भाईंनी खरेदी विक्री केली जिजामाता डेअरी फार्म मध्ये. अं, नमस्कार शकील भाई,
नमस्कार.
झाले काय खरेदी विक्री?
झाले ना, आज आपल्याकडे एक दहा दहा भाकडा होत्या एका आपल्या दावणीवरती.
बघू शकता मित्रांनो, शकील भाई जिजामाता डेअरी फार्म मध्ये भाकडाची दावण आहे आणि आज खरेदी विक्री केली. कुठून आले शेतकरी मित्र?
आज आप आपल्या घोडेगाव बाजारमध्ये जालना जिल्ह्यातील मंठा येथील शेतकरी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून या दोन वाघिणी दुसऱ्या दुसऱ्या येताच्या प्युअर हरियाणा म्हशी.
हा हो मित्रांनो, बघू शकता शिंगडी पगडी कशी एकदम रुपयाचा ठोकळा बसन अशा म्हशी आहेत आणि नाथखोळा म्हशी त्यांनी खरेदी केल्या आहेत. अं, तर कसं झालाय सौदा वगैरे काही कळलं का?
म्हणजे आता हे तुम्ही ना हे जे शेतकरी आहेत यांचं नाव, गाव, ऍड्रेस सगळं विचारा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्र शेतकरी बांधवांना घोडेगाव बाजारची खरी खरी माहिती भेटेल.
हा
काही लोक सांगतात का किमती कमी झाल्या तिथं येऊस्तवर ते फसव्या यार्डला फसव्या जाहिरातीला शेतकरी बांधव हा बळी नाही पडला पाहिजे आणि घोडेगाव बाजारमधले खरे खरे मार्केट रेट हे शेतकऱ्याला कळले पाहिजे.
हा हो.
ते शेतकऱ्याकडून माहिती घ्या. सांगा भाऊ.
नमस्कार दादा, अं, कुठं आपण कुठून आलेत नेमकं प्रॉपर?
नमस्कार. प्रॉपर बाजुमरस, तालुका जिल्हा जालना.
हा, जालन्यावरून आलेत. अं, क- म्हशींचा सौदा झाला का दोन तुमच्या?
हो, झाला.
अं, कसे घेतलेत आपण ते?
एक त्रेपन्न.
एक त्रेपन्नला.
हो.
मित्रांनो बघू शकता एक त्रेपन्नला म्हशी घेतलेल्या आहेत. अं, किती किती महिन्यात गाभ ना?
चार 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 पाच चार पाच.
चार. हो, मोठाच गाभ आहे, चार पाच महिन्याच्या म्हशी आहेत. आणि आपल्याला याच्यात काही बोली वगैरे दिली आहे का म्हशीत? काय बोली दिली?
अंगाची सडाची.
हा, अजून अंगाची साडाची बोली दिली. हा, गाप चेक करून घेतलाय
हो, चक चक.
एकदम ओके, डॉक्टरनी सांगितलं. मित्रांनो बघू शकता शेतकरी मित्र आलेत आणि त्यांनी या दोन म्हशी खरेदी केल्या, त्यांनी गाप वगैरे चेक करून घेतलाय. एक लाख त्रेपन्न हजार रुपयांना म्हशींचा सौदा झाला. एकदम मोठ्या मापाच्या मुर्रा म्हशी आहेत. अं, आपल्याला काय सांभाळून विक्रीसाठी घेतल्या का घरीच घेतल्या?
नाही, घरी घरी घरच्या घरी.
भाकड म्हशी. आता सध्या मार्केट कसं काय वाटलं? तुम्ही फिरलात संपूर्ण मार्केट, बाजार भाव कमी आहे जादा आहे काय?
नाही, मस्त मॅडम.
मीडियम आहे ना?
हो.
मित्रांनो बघू शकता आता सध्या उन्हाळ्याचा दिवस यायला लागलेत आणि म्हशींचं मार्केट थोडंसं वाढणारच आहे, कारण आता दुधाचे प्रोडक्ट खरेदी विक्री व्हायला सुरुवात झालेली आहे आणि म्हशी एकदम क्वालिटीच्या म्हशी त्यांनी खरेदी केल्या आहेत. चार आणि पाच महिन्याची म्हशी आहे. अं, शकील भाई, आ- अजून माल आपल्याकडे आपलाच आहे ना पुढचा?
आपल्याकडे दहा भाकडा होत्या आणि सहा ताज्या होत्या.
हा
तर आपल्या सगळा माल आज घोडेगाव बाजारमध्ये विकलेला आहे आणि रेट हे सध्या थोडे वाढलेले आहेत.
हा हा
सध्या रेट हे वाढलेले आहेत आणि भाकड म्हैस, चांगली भाकड म्हैस घ्यायला आपल्याला साठ हजारापासून पंच्याहत्तर हजारापर्यंत रुपये लागतात आणि ताजी म्हैस घ्यायला पंच्याऐंशी हजारापासून तर दीड लाख रुपयापर्यंत घोडेगाव बाजारमध्ये ही ताजी म्हैस अवेलेबल असते.
हा हा ताजी म्हशीचं मित्रांनो बघू शकता किमती.
यांचे नातेवाईक आपल्याकडे अगोदर आले होते.
हा हा
अगोदर त्यांचे नातेवाईक आपल्याकडून म्हशी घेऊन गेले होते. त्या म्हशी त्यांना चांगल्या लागल्यामुळं आज ते परत आपल्याकडे एक सहा महिन्यानंतर परत एकदा म्हशी खरेदी करायला आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये आलेले आहे.
म्हणजे आपल्याकडून पहिली खरेदी विक्री झाली, मग मग त्यांना माल व्यवस्थित भेटल्यामुळे त्यांचे नातेवाईक खरेदी विक्रीसाठी आपला संपर्क करून इथं बाजारात आले आणि त्यांच्या आपल्याकडून खरेदी केली.
हो, अगोदरची खरेदी विक्री झाली.
मित्रांनो बघू शकता, जर अशाच प्रकारे म्हशी खरेदी करायची असेल, अजून भाकड म्हशी शिल्लक आहेत तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
बाजाराच्या इतर दिवशी माल
हप्ताभर कधी जरी शेतकरी बांधव आपल्याकडून महाराष्ट्राच्या बाहेरून जरी आले तरी आपल्याकडे जेवणाची राहण्याची सगळी व्यवस्था असते आणि शेतकऱ्याला आपण घरोघरी फिरून आपल्या जर नाही आवडलं तर दुसऱ्याच्या आपण आपण एक हजार रुपये कमिशन घेऊन आपण त्यांना अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर म्हशी खरेदी करून देत असतो.
हम्म हे चेक करून दिलात का दोन्ही?
हो, डॉक्टरकडून चेक बिक करून एकदम शेतकरी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सौदे करून त्यांना म्हशी दिले.
बरं बरं चालतंय, धन्यवाद दादा. म्हशी दाखवतो मी मागून.
ओके, धन्यवाद.
चौदा
हो, झालं ना.
आता काय सडं पडतोय काय?
हो, सड फोडायचं काम चालू आहे. सगळं चेक करून घ्या मामा.
मित्रांनो बघू शकता, आता चेक करून घेऊ राहिले शेतकरी मित्र. कुठून आले दादा आपण?
भडगाव महिंदळे.
मामा तुमचं पूर्ण नाव गाव ऍड्रेस सांगा.
मैन कुठून म्हणले?
भडगाव, भडगाव तालुका महिंदळे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
तालुका जळगाववरून आले का?
हो.
किती घेतल्यात आपण?
तीन.
चेक करून घेता का?
हो.
कोणा कोणी खरेदी केली सांगा.
ए शकील भाईकडूनच करतो केलेला.
शकील बाईकून घेतलेत का?
हो.
मित्रांनो बघू शकता, जिजामाता डेअरी फार्म मधून त्यांनी तीन भाकड म्हशी घेतलेल्या आहेत. आणि आता
चार महिने, चार महिने का
चार महिन्याची गाभण.
इंजेक्शन बरोबर क्या नंतर इंजेक्शन ठंडी का ठंडी होता.
हो, तपासली का? किती
इंजेक्शन टाइम.
आपल्या शेतकरी बांधवाची फसवणूक नाही झाली पाहिजे कुठल्याही प्रकारची. सगळं लाईव्ह शो इथं. काय पालकाय? हा
बघू शकता मित्रांनो, लाईव्ह चेक करून दिल्या जातं शेतकऱ्यांसाठी खास इथं.
मैं इतनी देर से आवाज दे रहा तुमको, उधर जावेद बुला रहा नहीं थे, मैं निकल जाऊंगा. फोन लगा रहा हूँ.
हॅलो, हा कोण आहे? अहो टेकडे साहेब, शकील भाई पावते गेले ना आता आपण.
साडेचार पाच महिन्याची वेळ. साडेचार पाच महिने.
साडेचार पाच महिने.
पावते गेले ना ते आता.
चार महिन्याची, साडेतीन चार महिन्याची. चार महिने की.
हो, झाले चेक करून?
हे आपले डॉक्टर साहेब आहेत, मार्केट कमिटी थोडे डॉक्टर साहेब आहेत, त्यांच्याकडून म्हशी तपासून घेतलेले आहेत.
हा
त्या तीन म्हशी पाटील हे जळगाववरून आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आज आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून त्यांनी या तिन्ही बी दुसऱ्या दुसऱ्या याताच्या वगैरे खरेदी केलेल्या आहेत.
हा हा
या सगळ्या म्हशी चार चार सात चार चार महिन्याच्या गाभण आहेत.
हा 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 तर
अशा प्रकारे शेतकरी बांधवांना जर एकदम खात्रीशीर चेक करून अंगाच्या सडाच्या तुझ्या गावाच्या बोली जर खरेदी करायच्या असतील तर त्यांनी घोडेगाव बाजारचे संपर्क साधावा. शेतकऱ्याचे कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. सध्या थोडे म्हशीचे भाव वाढलेले आहेत, त्याच्यामुळे काही लोक खोट्या टाकतात आणि लोक इथं बोलून घेतात. असा प्रकार पण आमच्या अशोक पाटलाशी झाला होता. दिवसभर फिरल्यानंतर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि तुमच्या हिशोबात म्हशी काढून दिल्या तुम्हाला.
हो.
एकदम व्यवस्थित माहिती द्या बरं, म्हणजे जेणेकरून आपल्या महाराष्ट्राच्या शेतकरी बांधवांना घोडेगाव बाजारविषयी खरी खरी माहिती जाईल.
मित्रांनो बघू शकता त्यांनी एकदम क- मस्त अशा म्हणजे गाभण भाकड म्हशी घेतल्या. दादा, रेट काय झाला बरं?
रेट त्रेपन्नच्या भावाने घेतले.
त्रेपन्नच्या भावानी.
हो, त्रेपन्नच्या भावाने.
मित्रांनो बघू शकता, त्रेपन्न हजाराच्या भावानी भाकड म्हशी खरेदी केल्या आहेत. एकदम नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी आहेत. आणि किती किती महिन्यात गाभण आहेत?
चारच्या पुढच्या आहेत.
चारच्या.
चारच्या पुढच्या. त्रेपन्न हजार रुपयाच्या भावानी खरेदी विक्री झाली.
हो, त्रेपन्न हजार रुपयाच्या भावाने खरेदी विक्री झाली आहे आणि आपल्याला हजार हजार रुपये ते त्यांच्या स्वखुशीने तीन म्हशी मागे देणार आहे.
हा, बघू शकता मित्रांनो, एकदम रास्त दरात म्हशी ती शकील भाईनी खरेदी करून खरेदी करून दिल्या आहेत. आणि अं, शेतकरी मित्र कुठून आले? जालन्यावरून आले?
नाही नाही जळगाव. जळगाव जळगाव
जळगाववरून.
तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा ना.
भडगाव तालुका. अशोक पाटील मेंदळे, भडगाव तालुका, जळगाव जिल्हा.
शेतकरी बांधवांना घोडेगाव बाजारविषयी आणि शकील भाईच्या व्यवहाराविषयी काय सांगता? शकील भाईचे व्यवहार शेतकऱ्यांसाठी फायदेदायक आहेत का?
फायदेशीर आहेत, मोकळे मोकळे आहेत, कुठलीच शंका नाही आहे. आपण ज्या हिशोबाने मागितले त्या हिशोबाने भेटलेले.
महाराष्ट्रातील
आणि किती वेळ बाजारात फिरत होते तुम्ही जवळजवळ?
बाजारात सकाळी नऊ साडेनऊ दहा वाजेपासून घुसलोय. बाजारात फिरून हिंडून सर्व रस्त्याला लागून गेलो होतो.
गमजा खाली हात घालून तुम्हाला किमती जादा वाटत होते भाऊ.
हो, हे मोकळं बोललो डायरेक्ट.
हे शेतकरी ऍक्च्युली तीन तासापासून घोडेगाव बाजारमध्ये फिरत होते आणि ते गमजा घालून जे किमती सांगत होते त्यांना त्याचा अंदाज येत नव्हता.
हा हा
नाही,
आणि मग त्यांचे मी आल्याच्या नंतर तुम्हाला व्यवहार तुमच्या म्हणण्यासारखे समोर समोर करून दिले का?
समोरासमोर करून दिलं डायरेक्ट.
ओपन व्यवहार झालाय.
हा, शकील भाईचे व्यवहार विषयी माठाला शेतकरी बांधवांना काय सांगता का बा? माठाला शेतकरी बांधवांनी घोडेगाव बाजार शकील भाई कोणी माल खरेदी केला पाहिजे का? शकील भाई शेतकऱ्याचा फायदा व्यवहार करून देतात का?
शेतकऱ्यांनी येऊन एकदा कमीत कमी जर फिरून येऊन झालं तरी शकील भाई एक भेट घेत घेत- भेटच घेतली पाहिजे.
शेतकरी तुमचा फायदा झाला असं तुम्हाला वाटतंय का?
हो, वाटतंय.
अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याचं समाधान हा शेतकरी जगला तर देश टिकेल या म्हणीप्रमाणे शेतकऱ्याच्या फायद्यासाठी आपण घोडेगाव बाजारमध्ये, लोणी बाजारमध्ये उपलब्ध असतो. माझ्या माठाला शेतकरी बांधवांना गाया म्हशी खरेदी करायची असतील तर एक वेळची माता डेअरी फार्मशी संपर्क साधा. शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, ही गॅरंटी आमची आहे.
हम्म, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
चालतंय.